कराड शहरामध्ये एकूण 3 विकास सेवा सोसायटी आहेत. ज्योतिर्लिंग सोसायटी आहे, परत कराड विकास जुनी सोसायटी आहे आणि आपली प्रियदर्शिनी. असे आम्ही सगळे एकत्र येऊन त्यात 90-95% बाळासाहेबांना पॅनलला पडेल आणि आपल्याला कपबशी हे चिन्ह मिळालेलं आहे. कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी आपल्या PD Patil पॅनलला भरघोस पाठिंबा आहे. आपल्या हे सह्याद्री कारखान्याचं PD Patil panel Balasaheb यांच्या मार्गदर्शनाने आणखीन वाढत जाईल. नमस्कार, मी अशोक पाटील कराड. आज या ठिकाणी आमच्या सर्व संस्थेच्या संचालक, सल्लागार, कर्मचारी यांची मीटिंग संपन्न झाली. येत्या 5 एप्रिलला सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात निवडणूक होत आहे. या निवडणुकीमध्ये आपल्या कराड शहर व परिसरातील सर्व शेतकरी, उत्पादक, सभासद यांना आम्ही पाठिंबा सगळ्यांच्या वतीने सह्याद्री सहकारी कारखान्यामध्ये PD Patil panel, माननीय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला आम्ही आज पाठिंबा जाहीर करत आहोत. कारण स्थानिक प्रश्न जे आहेत कराड शहरातील, वाकाण्यातील असतील, इतर परिसरातील असतील, त्यामध्ये आता आमची संस्था गेले 33 वर्षे दोन्ही संस्था कार्यरत आहेत. जवळजवळ 100-125 सभासद आपले सह्याद्री कारखान्याचे ऊस घालतात. आमचे सभासद आहेत सोसायटीचे, तसे दरवर्षी ऊस जातो. काय किरकोळ अडचणी आहेत आज आमच्या संजय जगदाळे बुवा किंवा बाकीचे संचालकांनी काय अडचणी आहेत, ऊस वेळेवर जात नाही वगैरे काय जे विषय आहेत ते हळूहळू मार्गी लावण्यासाठी आम्ही त्यांना भेटणार आहोतच आणि ते लवकर प्रश्न सुटतील मला खात्री आहे. परंतु आजची परिस्थिती बघितली असता सह्याद्री सहकारी साखर कारखाना 1972ला सुरुवात स्थापना झाली. त्यामध्ये स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांनी कारखाना स्थापन करण्याची संकल्पना त्यावेळी मांडली. त्यावेळेला आपले PD Patil साहेब यांच्यावरती सर्व जबाबदारी कारखान्याची त्यावेळेला यशवंतराव चव्हाण साहेबांनी दिली आणि त्यांनी सुरुवात करताना सुरुवातीला आपलं गाळप फक्त 1200 टनच होतं. नंतर ते वाढत वाढत आत्ता भरपूर वाढलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या या त्यावेळेला साहेबांनी किंवा आसपासच्या खेडेगावातले किंवा इतर तालुक्यातल्या लोकांना सभासद होण्यासाठी सभासद करून घेतलं, कारण त्यांचंही ऊस होतं. त्यावेळेला ऊसाचं उत्पन्न जास्त नव्हतं आणि इतर ठिकाणी जास्त कारखाने त्यावेळेला नव्हते. मग सह्याद्री कारखान्याच्या ह्याचा सगळ्याला उपयोग व्हावा शेतकऱ्यांना म्हणून 5 तालुक्यामध्ये सभासद त्यावेळेला करण्यात आले. जवळजवळ 191 खेडेगाव त्यामध्ये सभासद झालेले आहेत. असा मोठा विस्तार असलेला सह्याद्री कारखाना आता त्याचं वाटप आणि गाळप वाढतच चाललेलं आहे. आत्तासुद्धा एक्सपान्शनचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. माननीय बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व संचालक तसेच ते कर्मचारी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम सुरू ठेवलेलं आहे आणि लवकरच ते पूर्ण झाल्यानंतर जे काय ऊस अडचणी येतात गाळपासंदर्भात ते हळूहळू सगळे मार्गी लागतील प्रश्न. हे करत असताना आमचं एकच हे आहे की कराड शहरामध्ये एकूण 3 विकास सेवा सोसायटी आहेत. ज्योतिर्लिंग सोसायटी आहे, परत कराड विकास जुनी सोसायटी आहे आणि आपली प्रियदर्शिनी. असे आम्ही सगळे एकत्र येऊन आता कराडमध्ये तर एकतर्फीच वातावरण आहे. अगदी म्हणजे जे काय मतदान होईल त्यात 90-95% बाळासाहेबांना पॅनलला पडेल. आणि आपल्याला कपबशी हे चिन्ह मिळालेलं आहे, कारण आपण सकाळी उठले की सुरुवात करताना चहा पिताना कपबशी पहिले आपल्या हातात असते, संध्याकाळी परत कपबशी हातात असते. आणि या 6 गटामध्ये कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व ठिकाणी आपल्या PD Patil पॅनलला भरघोस पाठिंबा आहे. आता निवडणूक म्हटलं की काय अफवा उठतात, काय विरोधक काही प्रश्न मांडतात किंवा त्याला म्हणजे काहीतरी विरोध करायचा म्हणून असा विषय आहे, परंतु ते आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून आपण आपले जे संबंधित सभासद आहेत त्यांना तर आपण सांगतोच, परंतु आपले जे नातेवाईक आहेत किंवा आपले कार्यकर्ते आहेत, पै पाहुणे आहेत, जे सह्याद्री कारखान्याचे सभासद आहेत त्यांच्यापर्यंत आपला हा पाठिंब्याचा मेसेज गेला पाहिजे. आणि मला खात्री आहे 100% की आपलं हे सह्याद्री कारखान्याचं PD Patil panel Balasaheb यांच्या मार्गदर्शनाखाली आणखीन वाढत जाईल आणि मोठ्या प्रमाणात आज सह्याद्री कारखान्याचा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये अग्रगण्य कारखाना म्हणून ओळखला जातो आणि चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. आणि एखादी मोठी संस्था चालवताना थोड्या अडचणी येत असतात. आपण साधं घर बांधायचं म्हटलं तरी 50 अडचणी येतात. आमच्या आता 2 संस्था लहान आहेत, परंतु वेळ देऊन तिथं अडचणी सोडवण्याचा आपण प्रयत्न करतो. त्यामुळं काही गोष्टी हळूहळू मार्गी लागतील. परंतु माझी सर्व सभासदांना विनंती आहे की येत्या 5 तारखेला सकाळी 8 ते 5 मतदान आहे. ठिकाण नंतर कळवण, मला वाटतं शिवाजी हायस्कूलच शक्यतो असेल मतदान, आणि त्यामध्ये आपण सगळ्यांनी एकत्र जायचं आहे आणि एकत्र जाऊन सगळ्यांनी आपण PD Patil पॅनलला कब्बशी चिन्हावर शिक्का मारून त्यांना आपण भरघोस मताने निवडून आणायचं आहे. आणि साही गटात जिथे आपले संबंध असतील तिथे आपण कब्बशीचा प्रचार सांगायचा आहे. आणि आजच योग चांगला आहे, आज आपली मीटिंग असताना आज संध्याकाळी PD Patil पॅनलचा पाली या ठिकाणी शुभारंभ प्रचाराचा होत आहे. श्रीफळ फोडून त्या ठिकाणी आपली मोठी सभा घेण्यात येणार आहे. त्या सभेला सुद्धा सर्वांनी यावं आणि या ठिकाणी पालीच्या श्री खंडोबरायाच्या आशीर्वादाने आपलं पॅनल तर 100% येणारच आहे, परंतु जास्तीत जास्त मतदान करून आपण यावेळेस सह्याद्री कारखान्याला आपल्या बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व जे संचालक आहेत ते त्यांनी समतोल राखलेला आहे. म्हणजे असं काय कुठे म्हणजे नवीन चेहऱ्यांना सुद्धा त्यांनी चांगली संधी दिलेली आहे. आज या ठिकाणी एवढीच विनंती करतो की आपण सह्याद्री कारखान्याला पुन्हा एकदा कपबशी चिन्हावर सगळ्यांनी प्रचार करून आपले जास्तीत जास्त मतदान करायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.